घरच्या लग्नात जसं कधी कोणाचं कशातून वाजेल हे सांगता येत नाही, तसंच राजकारण आणि राजकारणी सत्तेच्या लग्नात कधी कोणते नातेवाईक कशावर रुसतील आणि साथ सोडतील हे सांगता येत नाही. सध्या महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडी ही घरं जरी सुखी समाधानी वाटत असली तरी त्यांच्यातले वाद मात्र आता शाळेत जाणाऱ्या लोकांनाही कळू लागलेत. अशातच आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला महायुती एकटं टाकते का हा प्रश्नाचं मोहळ उठलंय. या धर्तीवर आता अजित पवार महायुतीला काडीमोड देणार का, आणि दिला तर ते एकटे लढणार की राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटात घरवापसी करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याच बाबतीत प्राईम संवादच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व ठोकताळे बांधणार आहोत. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. विधानसभेच्या निवडणुकांचा संभाव्य महिना जसजसा जवळ येतोय तसतशी महायुती आणि महाविकास आघाडीतील धाकधूक वाढतीये. प्रत्येक पक्ष तयारी तर जोरदार करतोय, पण कधी कोण काय बोलेल आणि कुठे फिसकटेल हे बोलणाऱ्यालाही कळून चुकणार नाही. अशा परिस्थितीत महायुतीतील भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांनी मात्र अजित पवारांच्या विरोधात अप्रत्यक्षपणे कारवाया आणि कुरघोडी करायला सुरुवात केली आहे. पण याची सुरुवात इथूनच होते का? तर नाही. यासाठी जरासं आपल्याला मागे जावं लागेल, म्हणजे साधारण 2022 मध्ये जेव्हा महायुती तयार होण्याच्या मार्गावर होती. आता यावेळीची परिस्थिती काय होती तर शिंदे त्यांच्यासोबत शिवसेनेचे आमदार घेऊन गुवाहाटीला पोहोचले होते. याच वेळी नेमकी भाजप हायकमांड आणि अजित पवार यांचीही बोलणी सुरू होती. तेव्हाच एकनाथ शिंदे यांनी एक विधान केलं की मी मोठा निर्णय घेतलेला आहे, आता पुढे काय करायचं ते भाजपने शब्द दिल्याप्रमाणे करावं. त्यांचं हे विधान होतं ते मात्र मुख्यमंत्री पदाबाबत. पण काय केलं होतं त्यांनी हे असं विधान, तर त्यासाठी जरा भाजप आणि पवार यांच्या बोलण्याकडे वळू. हे गुवाहाटीला जाऊन बसलेत, याचं पुढे काय होतंय ते नंतर पाहूयात. पण जर तुम्ही आता आमच्यासोबत यायला तयार असाल तर आपण तुमच्यासोबत पुन्हा शपथविधी करून घेऊयात, हे असं भाजप हायकमांडने अजित पवार यांना सांगितलं. भाजप आणि पवार तयारच होते, इतक्यात शरद पवार थांबा म्हणाले. यानंतर इतकं अंतर पडलं की शिंदे महाराष्ट्रात येऊन मुख्यमंत्री झाले आणि अजित पवारांना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं. पण आता अजित पवारांना याचा पश्चाताप करावा लागणार का? कारण महायुतीचं एकंदरीत वातावरण पाहता ते अजित पवारांसाठी अनुकूल मात्र दिसत नाहीये. आता असं का? तर यासाठी जास्त लांबच नाही, लोकसभेचंच उदाहरण घ्या. लोकसभेत महाविकास आघाडी ही महायुतीपेक्षा सरस ठरली. तिने 48 पैकी 31 जागा मिळवल्या. सर्वाधिक 28 जागा लढवणाऱ्या भाजपाचा मात्र 9 जागांवर समाधान मानावं लागलं होतं. गेल्या निवडणुकीत 25 जागा लढवून 23 जागा जिंकणाऱ्या भाजपाच्या तब्बल 14 जागा कमी झाल्या आणि महायुतीला 17 जागांवरच यश मिळालं.
त्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला केवळ एक जागेवर विजय मिळाला होता. या अपयशाचं खापर संघ आणि भाजप आणि शिंदे गटाने अजित पवारांवर फोडलं होतं. काय म्हणाले होते संघ याबाबत? राष्ट्रवादी काँग्रेसशी युती केल्याने लोकसभेत अपयश महायुतीला आलं आहे, असं संघाच्या ऑर्गनायझर आणि विवेक साप्ताहिकाने म्हटलं होतं. यावर देवेंद्र फडणवीसांना अजित पवारांना युतीत घेऊन चूक केली होती का असं विचारलं असता त्यांनीही नाही असं उत्तर दिलं. ती त्यावेळची गरज होती. आलेली संधी कधी सोडायची नसते. सगळं काही स्थिर स्थावर व्हायला थोडा वेळ लागेल, त्यांना आमचं गुण लागेल, त्यामुळे दोघांचाही फायदा होईल. शिवसेनेशी आमची युती नैसर्गिक आहे. वर्षानुवर्षे आम्ही एकत्र काम करतोय. मागील काही वर्षात राजकीय परिस्थिती बदलल्यामुळे अजितदादा सोबत आले. ही युती राजकीय आहे. आणखी 5-10 वर्षानंतर युती नॅशनल होईल. आज तसं आहे असं म्हणता येणार नाही. असं असलं तरी ही युती तकलादू नाही, ते अनेक वर्ष चालेल असं सांगितलं. पण खरं एकंदरीत अजित पवारांच्या असण्याने शिंदे गटातील आमदारांना आणि कार्यकर्त्यांना जो काही त्रास होतोय आणि ते जे काही गरळ ओकतायत त्यावरून लवकरच अजित पवार महायुतीशी गाडीमोड घेणार असल्याचं दिसून येतंय. शिंदेच्या शिवसेनेतील नेते आणि आरोग्यमंत्री असणारे तानाजी सावंत यांनी अजित पवार आणि एकूणच राष्ट्रवादी काँग्रेस बाबत मध्यंतरी एक वक्तव्य केलं होतं. काय होतं ते? तर आपण हाडामासाचे शिवसैनिक आहोत. आयुष्यात कधीही आपले काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत पटलेले नाही. राष्ट्रवादी बरोबर मांडीला मांडी लावून बसत असलो तरी बाहेर आलो की उलट्या होतात. आपल्याला त्यांची अलर्जी आहे असं त्यांनी म्हटलं होतं. यावरून त्यांची राष्ट्रवादीशी असलेली तीव्र नाराजी दिसून येते. त्यानंतर आताच काल परवा शिंदे गटाच्याच गुलाबराव पाटलांनीही अजित पवारांच्या खात्यावर आरोप केले आहेत. पाणी पुरवठा विभागाच्या फाईल वारंवार पाठवूनही परत पाठवण्यात आल्याचं सांगत गुलाबराव पाटील यांनी अर्थ खाते हे सर्वात नालायक खाते आहे असे म्हणत संताप व्यक्त केला होता. आता जर शिंदे गटाची मानसिकता पाहायची झाली तर शिंदे शिवसेनेतून बाहेर का पडले हे पाहावं लागेल. मुळातच उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली ती भाजपाशी असलेली युती तोडून. जेव्हा ठाकरेंनी राष्ट्रवादी आणि काँग्रेसशी संधान बांधलं तेव्हा सगळेच आपापल्या जागेवर होते. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांसोबत आणि शिंदे ठाकरेंसोबत. पण काही काळानंतर मात्र शिंदेची नाराजी दिसून आली. शिंदेंना शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यासोबत गेलेलं पटलेलं नाही, कारण मुळातच बाळासाहेब आणि शिवसेना हे हिंदुत्ववादी होते. त्यामुळे राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्यासोबत शिवसेना गेल्याचे न पटल्याने शिंदे शिवसेनेतून बाहेर पडले. शिंदे गटाचा सुरुवातीपासूनच अजित पवारांना विरोध होता. आता जर तीच राष्ट्रवादी शिंदेसोबत सरकार स्थापन करत असेल तर शिंदे गटाला ते पटेल का? तर अजिबात नाही. यामुळेच अजित पवारांना महायुतीतून अंतर्गत टीकांचा सामना करावा लागतोय. अजित पवार आता मात्र पूर्णतः एकटे पडल्याचे दिसून येत आहे. यात जरी अजित पवारांनी कुणी काही बोलल्याने माझ्या अंगाला छिद्र पडत नाही, मी माझे काम करत राहणार असं जरी सांगितलं असलं तरीही त्यांचे हे विधान पोकळ असल्याचं दिसून येत आहे. या अशा अनेक मुद्द्यांमुळे अजित पवार महायुतीतून बाहेर पडत एकटे निवडणूक लढवू शकतात. आता मुळात अजित पवार एकटे लढणार की पुन्हा शरद पवारांसोबत जाणार हाही प्रश्न मूळ धरतोय. कारण शरद पवारांनी जरी काही नाच आपल्यात घेणार असं म्हटलं असलं तरी महायुती स्थापनेची वेळी शरद पवारांचा थांबा हा शब्द खूप काही सांगून गेलाय. त्यामुळे आता ही शरद पवारांचीच खेळी असून राष्ट्रवादी फुटेलीच नाही का अशी ही शंका महाराष्ट्राची धडकी वाढत आहे. आता जर शरद पवारांनी अजित पवारांना पक्षात सामावून घेतलं नाही आणि ते महायुतीतूनही बाहेर पडले तर त्यांची ना घर की ना घाट की अशी परिस्थिती झाल्याशिवाय राहणार नाही हे नक्की. आता खरं काय ते विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर पहाटेच न कळेल म्हणजे मिळवलं. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं? अजित पवार एकला चलो रे नारा देणार का की शरद पवारांसोबत जाणार? महायुती विधानसभेपर्यंत शाबूत राहणार का? जर अजित पवार एकटे लढले तर ते निवडणूक जिंकू शकतील का? कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.